तर 7:45 झाल्या त्या. आता सगळं सामान गाडीत भरलं आहे आम्ही आणि आता निघालो या. <laughs> ऊन असं लागतंय की असं वाटतंय की 9 वाजायला त्या, पण नाही, 9 नाही वाजायला, 7:45 झाल्या त्या. सोनू बसली. तर चला आता. वाईट तर लय वाटतंय, पण पर्याय नाही आहे आपल्याकडं. तर असं काय सामान भरलं आहे. आणि खरं सांगू का, जेव्हा येताना आमची अशीच गाडी होती, पण ना काहीच भरलेली नव्हती, अर्ध्यापर्यंतच होती. आता फुल भरली गाडी. तर आता निघालोय, आता बघू तिथे लगेच पोचणार आहे, पण सामान उतरवायला थोडासा टाइम लागणार आहे. आनंद आनंद आणि दुःख. तर चल. आम्ही पहिला आधी इथं राहिला होतो आत. तर जाण्याची तर इच्छा नाही आहे, पण काही गोष्टींना पर्याय नसतो, तसंच जावं लागणार आहे. बघू आता तिथे गेल्यावर काय होतंय काय नाही. घरी तर कोणाला माहीत नाही आम्ही येणार आहे. आता घरच्यांची रिॲक्शन अशी होणार आहे आम्ही आल्यानंतर. लय लवकर आम्ही रात्री उशीर झालेला आम्हाला झोपायला, सकाळ पण लवकर उठलेलो या जायच्या ह्या हिशोबानं, कारण ह्यांना कामावर पण जायचं आहे आणि मला आवरावर पण तिथली करावी लागणार, कारण आम्ही तिथं आधी गेलोच नाही, साफसफाई पण नाही घराची केली. तर आता जाऊन साफसफाई करायची, मग पसारा लावायचा. चला तिथे गेल्यानंतर दाखवतो. तर पोचलोय आता आम्ही आमच्या घरी. पसारा बिसारा काय नाही लावलेला, कारण बघू शकता उंदराने इतकं उकरून ठेवलं आहे ना की बासच. आणि हे कामाला गेलं तर पसारा ठेवून, तर मला काय आता हे कपाट बिपाट काय सरणार नाही अलीकडं ना पलीकडं. त्यामुळे ते आल्यानंतर ना ते पुढं सारतील, ते मागं सारून मग ते थोडंसं सारवून वगैरे घ्यावं लागणार आहे आणि मग पसारा लावणार आहे. आता काय मी भांडी घासले घासले ना तरी पण धुळीनं खराबच होणार आहे ती. आणि माझं घर जे पहिले ब्लॉग बघतात त्यांना समजलं आहे, म्हणजे नवीन सबस्क्रायबर ॲड झालेले आहेत त्यांच्यासाठी. तर फ्रीज वगैरे तिकडे लावून टाकलं आहे, जेवण बनवलं आहे, भातच बनवलं, फक्त चपाती काही बनवलं नाही त्या, कारण लय वैताग आला आहे खरंच. तर हिला मी झोपवणार आहे, कारण तुम्हाला माहीत आहे रात्री 12-1 वाजले तरी झोपली नव्हती. सकाळी आमच्यासोबतच 6:30ला उठले असेल. तर आता मी तिला झोपवणार आहे, कारण झोप नाही झाली का मॅडम आजारी पडणं हे सगळं होत असतं. पण तिकडच्यापेक्षा खुश आहे तिचा चेहरा बघून समजत असेल. तिकडे सारखी तिला करमत पण नव्हतं.
बुक सारखी दिसते.
आणि बाहेरची पण अवस्था लय विचित्र झाली यार, काय सांगू, काहीच नाही. अवतार तर कसा झालाय बाहेरचं दाखवते तुम्हाला. काय सामान विमान काहीच नाही लावलेलं आत, तर अजून काहीच सामान आणलेलं नाही, सगळं सामान बाहेरच पडलं आणि लाईट गेली, गरम होतंय तिकडं, थंडी वाजायची आणि इकडं गरम होतंय. तर ही दारातली अवस्था, मागच्या वेळेस आलो तेव्हा काढून गेलेलो, तरी पण एवढं सगळं उगवले. आता काही रेग्युलरली तर राहिलो का नाही, तर मग नाही इतकं काय उगवणार.
इकडे बघा.
आणि इकडं बघा, सामान काय आतमध्ये नेलंच नाही, सगळं बाहेरच आहे. बेडचं वगैरे मशनी सगळं बाहेरच ठेवलं आहे, काहीच आत नेलं नाही.
माझा झोका.
कपाटी फक्त आता जे मला लागणार होतं का नाही जेवणाचं साहित्याचं तेवढंच आतमध्ये नेऊन ठेवलं, एवढंच. बाकीचं सामान बाहेरच पडलं.
कोण वाजवतंय?
कशाला कोण वाजवते, ते झाडाच्या फांद्या थटत असतील. तीच होत तुटले नाही, थटते तर. आणि बघा झाड किती मस्त वाटतंय. असंच मी यूट्यूबवर बघून असं केलं होतं, पण छान आलंय मस्त. आता याला फुलं बिलं लागल्यावर छान येईल, रोज पाणी ओतलं तर.
मी तर वाटलं.
आणि सीताफळीला एवढी सीताफळं आली ती ना, तिकडं पण नेलेली काय काढून, घम्याला मोठं भरून नेलं होतं.
मम्मी,
आणि अजून आहे त्याचं डोळं उघडलं तर.
बघ की पिकले.
मला भीती वाटते कारण चिमण्या ओरडते त्या, साप बी असायचा, कारण इथं अडचण पण तेवढी झाली आहे. ट्रॅक्टर आलाय ना पेरायला.
मोठा आहे ती घे की.
अगं पण पिकलं नाही र बाळा.
पिकलाच नाही.
काय काय पाखरांनी पण खाल्ली ते, आत पण जाऊ वाटत नाही मला, लय भीती वाटते मला.
फक्त काय
किती सावली गार वाटतंय ना.
मम्मी, घे की.
ट्रॅक्टरच्या आवाजानं माझा आवाज येत असेल का?
घे.
अगं पिकले का बघ, हात लावून बघ, बघ हात लावून.
पिकले पिकले.
काय पिकले पिकले करते.
सकाळचं ही पिकलं असेल बघ. ते वाटलं बघ.
बघा पाखरांनी सगळे खाऊन टाकले. लिंबूने पण आली छान, उंबराचं झाड पण आलंय छान.
तिथे
<laughs> इथे एक झाड आलंय
पिकलं का? ते आलं होतं आमच्या दारापाशी पण पप्पाने तोडलं.
अबोलीचं, जांभळीचं झाड पण मोठं झालंय, भरपूर मोठं झालंय.
एक पण पिकलं नाही बाया.
नाही पिकलं बघ, खाऊन टाकली ती सगळी आहे का,
उई बालक बालक.
खाल्लंय. शिर्डी ओरडते. बाथरूम उघडायचं आहे, ह्याच्यात पण सामान आहे थोडंसं, भांडे आहे ती थोडीशी वापरायची टप ही.
काय
आणि किती झाडं आली ती, मांजर कशात बसले बघा.
कशात बसले ग?
किती अडचण झाली, लय भीती वाटते, जंगलच झालंय हे बघा.
मांजर उठलं.
सगळे म्हणतात ती टाकी गळती गळती, पण नाही गळत टाकी, काहीच नाही पाणी हल्लं.
खोटं बोलली सगळी आपण.
चला आता हे सगळं घरातलं साफ करणार आहे आणि मग बाहेर साफ करायला घेणार आहे हळूहळू. रोज थोडं थोडं, एकदम काय होणार नाही. घरात लाईट नाही त्यामुळं घरात काही बसू वाटत नाही, बाहेरच बरं वाटतं मस्त असं सावलीला. तिथं बसूया आपण आत या. इकडं काय आता सावली आहे पण बसायला जागा नाही, कारण बगीच्यात आल्यासारखं वाटायला लागले. नाही आहे मला करमत नाही इथं. आता थोडे दिवस सवय होस तोपर्यंत काय करणार, पर्याय नाही आहे. नंतर ना सवय झाली का मग इथून जाऊ वाटत नाही.
मी पण बसू का?
ये, हात दुखतोय माझा.
बघा.
लाईटीला काय झालंय काय माहिती.
म्हणून आम्ही सावलीत असं वाटतं हे घरच आहे.
आणि ती थोडंसं बाहेर आलं ना अजिबात गरम होत नाही. ती कसं शेड असल्यामुळं लाईट पण नसते ना, त्यामुळं गरम होतं. पण इथं आल्यानंतर अजिबात गरम होत नाही.
लाईट असते.
ऊन तुम्हाला बघायच भेटणार नाही, एवढी घनदाट अशी सावली पडली आहे, लय भारी वाटतं. आणि ही कपडे धुवायची जागा आहे बरं का, ही माझी कपडे धुवायची जागा आहे. आता हे इथं ठेवलंय त्यामुळे ते दिसत असेल. आता मी कपडे धुते
उद्या.
आणि भांडी पण इथं असते.
उद्या दो.
उद्या धुवायचं इथं. राहत असतं ना तर अजून छान असतं, पण राहत नसल्यामुळं ना असं विचित्र होऊन गेलं. या पेरायचं चाललंय त्यामुळं आवाज येतोय. तर चला घरात जाऊया, आवाज येणार नाही हा. पण बाहेरच बसावं लागणार आहे कारण कुत्रं येते ते ना. आता तर इथं कुणी नाही आहे, मी एकटीच आहे. आणि इथं आलं का माझी ड्युटी असतेच लक्ष ठेवायची सगळ्यावर. चला.
इथं बसू की ऊन नाही.
नको चल. लाईट कधी यायची काय माहिती. मी का आधी तेवढी हातरली, बेडशीट हातरले, म्हणलं की सोनूला झोपवावं आपल्या नादात तिचा हाल नकोत. इथं अजिबात रेंज नाही, त्या रूमसारखंच इथं आहे, नेटवर्क काय सुद्धा नसतं. बाहेर बसल्यावर थोडं तरी चालतं, पण घरात आल्यावर ना अजिबात चालत नाही. आणि सगळं वरनं वरनं आता आम्हाला सगळं मुजवावं लागणार आहे.
हा बघ आता. बघा आता गादी गादी केली.
केस पण विचारले नाहीत मी कालपासनं.
दाखव की खाली अशी गादी केली आहे, गादी हे टाकले.
झोप आली मला, झोप. खाल्लंय आता मी, डोळं पेंगायला लागलं तर. तर चला आता हे आल्यानंतर ना भेटते तुम्हाला. हे येतील दुपारी जेवण करायला, तेव्हा भेटते.
मी बर मागून घेणार बाबा.
हम्म.